मुसळधार पावसामुळे भाजीपाला महागलेला आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, पालकचे दर हे गगनाला भिडलेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांचं आता बजेट कोलमडणार आहे. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारामध्ये दरवाढीचा थेट परिणाम जाणवतोय. राज्यभरात झालेल्या मुसळधार पावसामुळे भाजीपाल्यांच्या दरात मोठी वाढ झाली आहे. विशेषतः कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि पालक यांचे दर हे गगनाला भिडलेत. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारपेठेमध्ये या दरवाढीचा परिणाम दिसतोय. मार्केटमध्ये दररोज हजारो रुपयांचा भाजीपाला खरेदी विक्री केला जातो. मात्र सध्या बाजारात भाजीपाला कमी प्रमाणात येत आहे.
बारिश की वजह से टमाटर का रेट बढ़ रहा है फिलहाल अभी। फिलहाल अभी दो महीने अभी ऐसे चलेगा उल्टा पुल्टा बाजार। अभी पहला टमाटर बीस रुपये किलो खरीदे, आज तीस रुपये चालीस रुपये हो गया। अच्छा माल चालीस रुपये किलो बाजार हो गया है। बारिश के कारण हुआ है एक्चुअली। जो अभी जो मौसम का जो बीच में चार पाँच दिन लगातार बारिश हुआ, उल्टा पुल्टा बारिश हुआ ना, उसके कारण खेती में जो फसल है पूरा गड़बड़ा गया है, खराब हो चुकी है। अभी नया फल आने में टाइम लगेगा।
दोन दिवस झालं पाऊस जास्त, त्यामुळं आवक कमी झालं. ते सडले बिडलेला माल आला तरी बाजार वा- थोडा वाढल्यात, त्यामुळं मार्केट साफच आहे आज. त्या पावसामुळं झालेलं आहे, दुसरं काही नाही. किती दिवस म्हणजे पावसावर ते उद्या पण अं, जर पाऊस उघडला तर उद्या लोड होऊ शकतो, उद्या मार्केट घाण होऊ शकतं, बाजार खाली होऊ शकतं, असं होऊ शकतं. काय कोबी, फुलावर, धनिया, मेथी, पालक सगळा माल हे असं सडलेला आहे तो पण आज आवक कमी, त्यामुळं आज म्हणजे तीस टक्के नाही, रोजचं शंभर टक्के पकडून झाला.